Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
हिवाळी अधिवेशन,नागपूर येथे लाखोंच्या संख्येने धडकला मोर्चा. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने नागपूर येथील हिवाळी अधिवेशन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा धडकला मोर्चा. दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 12 वाजता त्यांच्या नेहरू उद्यानापासून या मोर्चास सुरुवात झाली. या मोर्चाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे राज्याध्यक्ष काँग्रेस तानाजी ठोंबरे व महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस कॉम्रेड नामदेवरावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोर्चा नागपूर येथील चाचा नेहरू उद्यानापासून विधानभवनावर धडकला. या मोर्चामध्ये आयटक संलग्न असणाऱ्या anganwadi, ASHA workers, part time कोतवाल, शेतकरी किसान संघटना या सर्व संघटनांसमवेत हा मोर्चा विधानभवनावर धडकला. या मोर्चामध्ये विविध मागण्या अशा की जुनी पेन्शन तात्काळ लागू करणे, तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन हा मोर्चा विधानभवनावर धडकला. यावेळी मोर्चामध्ये ग्रामपंचायत कर्मचारी, ASHA worker, anganwadi, part time हा सर्वांना मार्गदर्शन करताना महाराष्ट्र राज्याचे राज्य सरचिटणीस कॉम्रेड नामदेवरावजी चव्हाण असे म्हणाले की, जर आमच्या मागण्या या ठिकाणी मान्य झाल्या नाही तर आम्ही सर्व ग्रामपंचायत कर्मचारी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री जळगाव येथील त्यांच्या संपर्क कार्यालयावर जानेवारी 2024 महिन्यामध्ये हजारोच्या संख्येने धरणे आंदोलन करण्यात येईल, असे उपस्थितांना मार्गदर्शन करताना ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे राज्याचे सरचिटणीस कॉम्रेड नामदेवरावजी चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. तालुका प्रतिनिधी सखाराम पोहीकर, हिंदवी स्वराज्य न्यूज, गेवराई.